भोजापूरच्या पाण्याची चातकाप्रमाणे वाट पाहणाऱ्या निमोण, तळेगाव भागातील पळसखेडे, पिंपळे, सोनेवाडी, कहे, सोनोशी, नानज दुमाला, तिगाव या दुष्काळी गावातील शेतकऱ्यांच्या अनेक पिढ्या गेल्या. मात्र जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ पाटील यांनी विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या 7 महिन्यात भोजापूरचं पाणी तिगाव माध्याला आणलं. 40 वर्षांच्या संघर्षानंतर आलेलं पाणी पाहून शेतकऱ्यांचे आनंदाश्रू ओघळले. भोजापूर धरण प्रत्येक वर्षी ओव्हरफ्लो होऊनही निमोण, सोनुशीच्या पुढे पाणी जात नव्हतं. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांनी यासाठी 40 वर्ष संघर्ष केला. विधानसभा निवडणुकीत तुम्ही महायुतीला मतं द्या, तुम्हाला पाणी मिळवून देईल. मंत्री विखे पाटील यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला जाईल असा विश्वास आमदार खताळ यांनी दिला. या भागात महायुतीला भरभरून मतं मिळाली. संगमनेरमध्ये आमदार खताळ यांच्या रूपानं परिवर्तन झालं. योगायोगानं जलसंपदा खातं विखे पाटील यांच्याकडे आलं. आमदार खताळ यांनी त्यांच्याकडे पाठपुरावा करत प्रथम भोजापूर चारी जलसंधारण विभागाकडून जलसंपदाकडे वर्ग केली. मंत्री विखे पाटील यांनी पूरचारीची कामं लवकर पूर्ण करण्याचे निर्देश दिले. सोनुशी येथे गीते वस्तीजवळ गायब झालेल्या पूरचारीचं काम तातडीनं सुरू झालं. आमदार खताळ यांनी भोजापूर धरणापासून सोनुशीच्या गीते वस्तीपर्यंत पाहणी करून अपूर्ण कामं पूर्ण करून घेतली. पाणी तिगाव माथ्यापर्यंत विना अडथळा जावं यासाठी भोजापूर पूरचारी कृती समितीचे मार्गदर्शक किसन छत्तर, शिवसेनेचे गणेश दिघे, RP Dighe, Vitthal Ghorpade, भाजपचे अमोल दिघे, तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे, तळेगावचे सरपंच मयूर दिघे, नामदेव दिघे, भागवत कांदळकर, नवनाथ दिघे, सुनील दिघे, भाऊसाहेब दिघे यांनी विशेष परिश्रम घेतले. दुष्काळ आमच्या पाचवीला पुजलेला असायचा. आज भोजापूरचं पाणी आमच्या दारात आलंय. आमची पिढी गेली, परंतु चालू पिढी आणि पुढील पिढ्या तरी सुखी होतील हाच आनंद आहे, असं शेतकरी नामदेव इले म्हणाले. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. लेकरं बाळं घेऊन परगावी भटकावं लागलं. शेळ्या मेंढ्या घेऊन आभाळाच्या छताखाली आयुष्य गेलं. आज कुठे जाता जाता पाणी चारीत दिसलंय. मंत्री विखे पाटील आणि आमदार खताळ हेच खरे जलदूत ठरले असल्याचं ज्येष्ठ शेतकरी विठोबा कांदळकर यांनी म्हटलंय. आमचे आजोबा गेले, वडीलही गेले, आता आमचीही वेळ आली तरी भोजापूरचं पाणी मिळालं नाही. बळीराजाला कुणी वालीच नाही. 40 वर्ष झाले चारीचं काम संपलं नाही. मात्र हे काम जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ पाटील यांच्या माध्यमातून मार्गी लागले असल्याचं ज्येष्ठ शेतकरी भानुदास दिघे यांनी सांगितलं आहे.
आज खऱ्या अर्थाने स्वप्नपूर्ती झाली म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. भोजापूर धरणाचं पाणी अखेर तिगाव माथ्यावरती पोचलेलं आहे. या तिगाव माथ्यावरती 40 वर्षापासून शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती की पाणी आत्तापर्यंत नुसतं येणार येणार, कधी येणार याच प्रतीक्षेत शेतकरी वर्ग होता. अखेर आज अर्धा तासापूर्वी तिगाव माथ्यावरती भोजापूरचं पाणी या ठिकाणी पोहोचलेलं आहे. खऱ्या अर्थाने आज काही हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही की आत्तापर्यंत कृती समितीने भरपूर आंदोलनं केले. भोजापूर शेतकऱ्यां म्हणजे लाभधारक शेतकऱ्यांनी उपोषणं केले असतील किंवा आत्ता एक दीड वर्षापूर्वी तळेगावच्या चौफुलीवर भव्य दिव्य असं मोठं आंदोलन झालं. त्यानंतर त्या आंदोलनाची दखल घेत या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या भोजापूर चारीचे भूमिपूजन करून नवीन कामाचं त्यांनी आम्हाला शब्द दिला की एक वर्षभरातच तुम्हाला या टेलपर्यंत पाणी आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून देऊ. अखेर तो आज दिवस ठरला. या दिवसाचं भोजापूर लाभधारक शेतकऱ्यांचा आनंद उत्सव साजरा होत आहे. मी प्रथमतः सर्व भोजापूर कृती समितीची या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी सर्व लाभधारक शेतकरी असतील ज्यांनी रात्रदिवस या ठिकाणी भोजापूर चारीवर फेऱ्या मारल्या, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि या किसनदादा चत्तर असतील, गणेश सर असतील, RP doctor असतील किंवा सुनील बुवा असतील किंवा इथील करुलेचे असतील, तिगावचे असतील, नान्नजचे असतील, पारेगावचे असतील, सर्व ह्या तिगाव माथ्यावरती पाणी आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि अखेर या पाण्यासाठी माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी शब्द दिला होता, तो अखेर त्यांनी सार्थकी करून दाखवला. मी राज्याचे जलसंपदा मंत्री आणि या संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल भाऊ खताळ यांचं या भोजापूर चारीचं पाणी तिगावच्या माथ्यावरती आले आहे, त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आणि रविवारी 3 तारखेला राज्याचे जलसंपदा मंत्री आणि संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या उपस्थितीत हा जलपूजनाचा कार्यक्रम या तिगाव माथ्यावरती सकाळी 10 वाजता संपन्न होणार आहे. तरी सर्व लाभधारक शेतकऱ्यांनी या जलपूजनाचा या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायचा आहे, हीच मी सर्व लाभधारक शेतकऱ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.